Bharatiya Janata पक्षानं महाराष्ट्रातील पक्ष संघटनेच्या नेतृत्वात महत्त्वाचा निर्णय घेतला असून डोंबिवलीचे आमदार आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांची पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या नेमणुकीमुळे भाजपच्या महाराष्ट्रातील पुढील राजकीय वाटचालीसाठी एक नवा टप्पा सुरू झाल्याचं मानलं जात आहे. भारतीय जनता पक्ष जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष बनलेला असताना राज्य पातळीवर पक्ष संघटनेचं अधिक दृढ आणि सक्षम नेतृत्व आवश्यक होतं. अशावेळी रविंद्र चव्हाण यांची निवड ही पक्षासाठी एक ठाम आणि विचारपूर्वक असलेली पावलं मानली जात आहेत. रविंद्र चव्हाण यांचा राजकीय प्रवास स्थानिक स्वराज्य संस्थांपासून मंत्रालयापर्यंत पोहोचलेला आहे. युवा मोर्चा, स्थायी समिती, आमदार, मंत्री अशा विविध पातळ्यांवर त्यांनी नेतृत्वाची भूमिका बजावली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना त्यांच्या काळात राज्यात 24,000 किलोमीटर लांबीचे रस्ते आणि 1054 पूल पूर्ण झाले. हे त्यांच्या प्रशासकीय क्षमतेचं प्रतीक मानलं जातं. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सत्ताधारी आघाडीत महायुतीच्या माध्यमातून भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट एकत्र आहेत. अशा परिस्थितीत पक्ष संघटनेच्या आघाडीवर मजबूत नेतृत्व गरजेचं होतं. रविंद्र चव्हाण यांची निवड ही केवळ त्यांच्या कर्तृत्वाची नाही, तर कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या लोकप्रियतेचीही पावती असल्याचं सांगितलं जातं. प्रदेशाध्यक्ष म्हणून चव्हाण यांच्या समोर ग्रामीण भागात पक्षविस्तार, युवा नेतृत्व घडवणं आणि शेतकरी, महिला यांसारख्या घटकांपर्यंत भाजपची धोरणं पोहोचवण्याचं आव्हान आहे. आगामी स्थानिक आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही नेमणूक अधिक महत्त्वाची ठरते. रविंद्र चव्हाण यांनी आतापर्यंत दाखवलेली कर्तव्यनिष्ठा, नियोजन शक्ती आणि संघटन कौशल्य पाहता भाजप महाराष्ट्रात नव्या राजकीय रचना आणि निवडणूक रणनीतींसाठी सज्ज होत असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. Bureau report, Maharashtra news 24.